नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा सम व विषम संख्या व त्याच्यावरील स्वाध्याय आजच्या व्हिडिओमध्ये सोडून घेणार आहोत. इयत्ता दुसरी समसंख्या आणि विषम संख्या यावरील स्वाध्याय. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, जर हा टॉपिक आपल्याला समजायचा असेल त्याचा त्यासाठी आधी समसंख्या म्हणजे काय आणि विषम संख्या म्हणजे काय ते समजून घेणं फार गरजेचं आहे. मग आता समसंख्या म्हणजे काय, तर बघा समसंख्या म्हणजे काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात त्यांना समसंख्या म्हणतात. आता उदाहरण जर घ्यायचं झालं तर बघा बारा, कोणता अंक घेतला मी बारा. आता बघा एकक स्थानी सांगितले, मग आपल्याला माहिती आहे इकडची जी बाजू असते ते एककाचं घर आहे आणि इकडचं बाजू आहे ती दशकाचं घर आहे. मग आपल्याला कोणत्या बाजूचा विचार करायचा तर एकक स्थानाच्या, हो की नाही. मग एकक स्थानामध्ये शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही एक अंक जर इथे असेल तर त्याला ती पूर्ण संख्या काय होते, समसंख्या. आता मी इथे उदाहरण घेते अडतीस. मग बघा बरं इथे एकक स्थानामध्ये आठ आहेत जे की इथे आहे, म्हणून मग पूर्ण अडतीस संख्या काय झाली, समसंख्या झाली. आता इथे बघा छप्पन्न, मग इथे बघा सहा समसंख्या आहे म्हणून छप्पन्न ही सुद्धा काय झाली, समसंख्या झाली. आता इथे उदाहरण घेतलं ऐंशी, शून्य हा समसंख्यामध्ये आहे म्हणून मग ही पूर्ण संख्या काय झाली, समसंख्या. म्हणजे समसंख्येला दोनने पूर्ण भाग जातो. आता बघा दुसरी संख्या विषम संख्या म्हणजे काय. आता विषम संख्या म्हणजे काय, याच्या बरोबर थोडंसं वेगळं, ज्या संख्येच्या एकक स्थानी हे अंक सोडून म्हणजे कोणते, एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक असतात त्यांना आपण काय म्हणतो, विषम संख्या. मग आता उदाहरण बघायचं झालं तर बघा इथे मी उदाहरण घेते तेरा. मग बघा बरं इथे एककाचं घर आहे तेरा तीन आणि दशकाच्या घरामध्ये आहे एक. मग इथे बघा तीन, इथे जी का अंक आहे तेरा तीन, म्हणून मग ही तेरा पूर्ण काय झाली, विषम संख्या झाली. आता इथे बघा इथे मी इथे मी अंक घेतला सदुसष्ट, इथे मी अंक घेतला सदुसष्ट. मग बघा एकक स्थानाच्या घरामध्ये इथे सात आहे, सात ही विषम संख्या आहे म्हणून मग पूर्ण सदुसष्ट ही सुद्धा काय झाली, विषम संख्या झाली. आता आपल्या हे लक्षात आलं असेल की समसंख्या म्हणजे काय आणि विषम संख्या म्हणजे काय. आता समसंख्या आणि विषम संख्या याच्यामध्ये काही लक्षात ठेवण्याचे काही रूल आहेत किंवा काही लक्षात ठेवण्यासाठी महत्त्वाच्या काही बाबी आहेत त्या आपण बघूया. पहिला नियम आहे एक ते शंभरमध्ये पन्नास समसंख्या आहेत आणि पन्नास विषमसंख्या आहेत.
बघा, समसंख्या आणि विषम संख्या ओळखण्यासाठी ह्या व्याख्या आपण बघितल्या, त्याच्यावरून आपल्या लक्षात तर आलेच आहेत. पण अजून एक सोपी पद्धत सांगते. बघा, इथे एक ते दहा अंक मी लिहून घेतलेले आहेत. आता मी काय करते, दोनचा पाढा मी म्हणते. बघा, बे के बे, बे दुणे चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ आणि हे बे पंचे दहा, म्हणजे हे शून्य. या ज्या संख्या एक आड एक जे संख्या आहेत त्यांना आपण काय म्हणतो, समसंख्या म्हणतो. दोनच्या पटीतल्या संख्या. आता इथे फक्त आपल्याला एकच स्थानचं पाहिजे म्हणून मी इथे आपण शून्य घेतला. म्हणजे या ज्या संख्या एकक स्थानी असतील तर त्यांना आपण काय म्हणतो, समसंख्या. आणि आता राहिलेल्या संख्या कोणत्या आहेत, एक, तीन, पाच, सात आणि हे नऊ. मग यांना आपण काय म्हणतो, विषमसंख्या. म्हणजे एक समसंख्या असते आणि एक विषम संख्या असते, म्हणजे एक आड एक संख्या असतात. या पद्धतीने सुद्धा आपण लक्षात ठेवू शकतो. आता आपण रूल बघतोय. बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, एक ते शंभरमध्ये सांगितलं पन्नास समसंख्या असतात, पन्नास विषम संख्या असतात. हं? हे आपल्याला हा सुद्धा प्रश्न विच या प्रकारचा सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जातो. आता दुसरा आहे समसंख्या अधिक समसंख्या बरोबर समसंख्या. हा एक नियम आहे किंवा रूल आहे. आता बघा, म्हणजेच काय, ह्याच्यावरून समजते आपल्याला दोन समसंख्यांची बेरीज म्हणजे येणारं उत्तर सुद्धा समसंख्याच असते. आपण जर इथे उदाहरण घ्यायचं झालं तर समसंख्या कोणतीही समसंख्या घेऊया. आता आपण इयत्ता दुसरीला आहोत, मग समसंख्या आपण छोटी घेऊया. आता समसंख्या इथे मी घेते चार, ही एक समसंख्या घेते, इथे घेतली मी ही चार अंक, अधिकच्या इथे अधिक, आणि दुसरी समसंख्या सहा घेऊया. मग चार अधिक सहा बरोबर यांची बेरीज किती येते, दहा येते. मग दहा बघा, दहाच्या एकक स्थानी कोणता अंक आहे, शून्य आहे, म्हणजे शून्य ही समसंख्या आहेत, म्हणजेच दहा ही सुद्धा काय आहे, समसंख्या आहे. मग याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की दोन समसंख्यांची बेरीज केली असता येणारं उत्तर आहे ती सुद्धा समसंख्याच असते. पुढचा पुढचं लक्षात ठेवायचा नियम आहे विषमसंख्या अधिक विषमसंख्या बरोबर समसंख्या. आता विषमसंख्या कोणतीही विषमसंख्या घेऊया. आता इथे मी घेते तीन, तीन ही विषमसंख्या घेतली, अधिक अजून एक विषमसंख्या, अजून विषमसंख्या कोणती घेऊया, नऊ घेऊया. मग नऊ आणि तीन यांची जर आपण बेरीज केली तर आपलं उत्तर किती येतं, बारा येतं. मग बघा बरं, बाराच्या एकक स्थानी कोणता अंक आहे, दोन आहे, दोन आहे तो समसंख्या आहे, म्हणजे बारा हे काय आहे, समसंख्या आहे. म्हणजेच याच्यावरून आपल्याला काय लक्षात येतं की दोन विषम संख्यांची बेरीज केली असता येणारं उत्तर ही समसंख्या असते. बघा, हे दोन रूल आपल्या लक्षात राहतील. आता पुढचा अजून एक महत्त्वाचा रूल आहे, एक समसंख्या आणि एक विषम संख्या घेतली तर त्यांची बेरीज मात्र काय येते, विषमसंख्या असते. आता बघा, एक समसंख्या घेऊया आपण इथे, इथे समसंख्या मी घेते सहा, एक समसंख्या घेतली इथे मी सहा, अधिक एक विषम संख्या घेऊया, विषम संख्या एक घेऊया, मग सहा अधिक एक बरोबर यांची बेरीज किती येते, सात. मग सात ही काय आहे, तर विषम संख्या आहे. मग याच्यावरून आपल्या लक्षात येतं की एक समसंख्या असेल आणि एक विषम संख्या असेल तर दोघांच्या बेरजेचं उत्तर जे येणार आहे ते विषम संख्या आहे. बघा, या पद्धतीनं आपण काही महत्त्वाच्या बाबी समजून घेतलेल्या आहेत. आता आपण स्वाध्याय सोडून घेऊया, म्हणजे आपल्या अजून डीपमध्ये लक्षात येईल. स्वाध्यायाला सुरुवात करतोय, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या सर्व विषयांच्या व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. मग इथे आपल्याला पहिला प्रश्न असा विचारलाय, खालील पर्यायांमधून समसंख्येचा पर्याय ओळखा. बघा, आपल्याला सांगितलं इथे आपल्याला जे चार पर्याय दिले त्याच्यातून आपल्याला समसंख्या ओळखायच्या आहेत. आता आपल्याला माहिती आहे समसंख्या म्हणजे काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही एक अंक असेल तर ती पूर्ण संख्या काय होते, समसंख्या होते. आता बघता बघा पहिल्या पर्यायामध्ये सत्याऐंशी आहेत, मग इथे किती आहे, सात आहेत, मग सात ही विषम संख्या आहेत, त्याच्यामुळे ही पूर्ण संख्या काय झाली, विषम संख्या. पंचावन्नच्या एकक स्थानी इथे पाच आहेत, पाच ही सुद्धा विषम संख्या आहे, त्याच्यामुळे ही समसंख्या येणार नाही. इथे पण बघा पंचवीसमध्ये एकक स्थानी पाच आहेत, त्यामुळे ही सुद्धा विषम संख्या आहेत. बावन्न या संख्येमध्ये एकक स्थानी कोणता अंक आहे, दोन आहेत. फक्त आपल्याला समविषम ठरवताना आपल्याला एकक स्थानचा म्हणजे हा कडेचा अंक बघायचा आहे. मग इथे दोन आहे, जो दोन आहे तर दोन ही समसंख्या आहेत, म्हणून मग पूर्ण बावन्न ही काय झाली, समसंख्या झाली. म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, एक ते दहा पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती? आपल्याला मगाशीच मी सांगितलं एक आड एक संख्या, एक समसंख्या असते, एक विषम संख्या असते. आता आपल्याला एक ते दहा पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज करायची आहे. मग एक ते दहा पर्यंतच्या विषम संख्या लिहून घेऊया आपण. बघा एक, एकच्या नंतर तीन, तीनच्या नंतर पाच, पाचच्या नंतर सात आणि सातच्या नंतर नऊ, या एवढ्या पाच काय आहेत, विषम संख्या आहेत. मग यांची आपण बेरीज करूया, एक अधिक तीन अधिक पाच अधिक सात अधिक नऊ. मग बघा एक आणि तीन चार, चार आणि पाच नऊ, नऊ हे झाले नऊ, नऊ अधिक सात सोळा आणि सोळा आणि हे नऊ पंचवीस, यांची बेरीज किती येते, पंचवीस. मग पंचवीस पर्याय आहे का, एक ते दहा पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज आहे पंचवीस. मग बघा बरं पंचवीस पर्याय क्रमांक एक मध्येच आहे, म्हणून इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, खालीलपैकी विषम संख्या कोणती? आता आपल्यालाच माहिती आहे की विषम संख्या बघा समसंख्या म्हणजे काय, शून्य दोन चार सहा आठ आणि मग उरलेल्या संख्या ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ हे अंक असतील त्याला आपण काय म्हणतो, विषम संख्या. मग बघा बरं शहात्तर या संख्येमध्ये इथे सहा ही समसंख्या आहे, त्याच्यामुळे पूर्ण संख्या समसंख्या. छत्तीसमध्ये इथे सहा आहे, समसंख्या आहे. त्रेसष्टमध्ये इथे तीन आहे, तीन ही विषम संख्या आहेत, त्याच्यामुळे पूर्ण त्रेसष्ट ही काय झाली, विषम संख्या झाली. म्हणून मग इथे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन त्रेसष्ट, कारण सत्तरमध्ये इथे शून्य आहे, शून्य ही समसंख्या समसंख्या आहे, म्हणून मग हे सत्तर पूर्ण काय झाली, समसंख्या. म्हणून मग इथे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन त्रेसष्ट.
पुढचा प्रश्न, चौतीसच्या पुढील पाचवी विषम संख्या कोणती? या प्रश्नाचं उत्तर आपण दोन पद्धतीने काढू शकतो, एक सोपी पद्धत आणि एक आहे ट्रिक्सने. आता मी आपल्याला सोपी पद्धत सांगते. बघा चौतीस, चौतीसच्या पुढची पाचवी विषम संख्या, आपला अंक कोणता दिलाय चौतीस, चौतीस हा असाच ठेवूया. चौतीस आपल्याला विषम विचारले, मग चौतीसच्या नंतर पस्तीस, मी सगळे अंक लिहिते, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस आणि हे बेचाळीस. इथपर्यंत मी पूर्ण अंक लिहिलेत. मी मुद्दाम पूर्ण अंक लिहिलेत कारण दुसरी जी मुलं आहेत त्यांना पूर्ण व्यवस्थित समजलं पाहिजे. मग चौतीसच्या नंतर पाचवी विषम संख्या, मग चौतीसच्या नंतर ही जी आहे ती पहिली विषम संख्या, त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे एक आठ एक ही सम, परत ही विषम, दुसरी, ही तिसरी, ही चौथी आणि बेचाळीसच्या नंतर इथे त्रेचाळीस, ही काय आहे पाचवी विषम संख्या. मग बघा ही समसंख्या झाली कारण ही ऑलरेडी समसंख्या आहे म्हणून मग एक दोन तीन चार पाच, मग पाचवी विषम संख्या कोणती आहे त्रेचाळीस. त्रेचाळीस बघा पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे. आता ट्रिकनुसार जाऊया. बघा हे सूत्र आहे समसंख्येनंतर येणारी एक्स we विषम संख्या. आता इथे एक्स वी म्हणजे किती आपल्याला पाचवी विचारले, म्हणून फक्त लक्षात ठेवायचं आहे समसंख्येनंतर जर विषम संख्या विचारली असेल तर आपल्याला हे सूत्र वापरायचं आहे दिलेली समसंख्या. मग दिलेली समसंख्या कोणती आहे चौतीस. बघा इथे लिहून घेतली मी चौतीस, अधिकच्या इथे अधिक, ज्या क्रमांकांची संख्या पाहिजे त्याची दुप्पट. मग कोणत्या क्रमांकांची पाहिजे पाचची, मग पाचची दुप्पट किती दहा, पाच दुने दहा, पाचची दुप्पट पाच दुने दहा आणि वजा एक, वजा एक. आता यांची जर आपण बेरीज केली चौतीस अधिक दहा बरोबर किती चव्वेचाळीस, चोवीस म चव्वेचाळीसमधून आपण जर एक वजा केला तर किती येतं त्रेचाळीस. बघा इथे सुद्धा आपलं तेच आलं आणि इथे सुद्धा आपलं तेच आलं. यापैकी जी पद्धत तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने आपण हे गणित सोडवू शकतो. म्हणून इथे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन त्रेचाळीस. सूत्र लिहून घ्या. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या संख्येतून तीन वजा केले असता उत्तर समसंख्या येईल? बघा या प्रत्येक पर्यायातून आपण तीन वजा करूया. सहातून तीन गेले तीन आले, वरून घेतले दोन, किती आलं उत्तर इथे तेवीस. मग बघा तीन हा काय आहे विषम संख्या आहे, म्हणून हे उत्तर पूर्ण काय विषम संख्या, आपल्याला सम पाहिजे. साठ मधून आपण तीन वजा केले, आपल्याला माहिती आहे शून्यातून तीन जात नाहीत, शून्य खोडला वर घेतला, इकडचा एक हाचा आपण इथे घेतला, इथे राहिले हे पाच, पाचातून तीन गेले सात आणि हे पाचाचे पाच सत्तावन्न, त्याच्यामध्ये इथे बघा हे सात विषम संख्या आहे म्हणून सत्तावन्न सुद्धा विषम संख्या झाली. बेचाळीस मधून आपण जर तीन घालवले तर बघा दोनातून तीन जात नाहीत म्हणून मग वर घेतला, इकडचा एक इथे दिला, इथे राहिले हे तीन, बारातून तीन गेले तर बाकी किती राहते इथे नऊ आणि हे तीनाशी तीन, मग नऊ ही सुद्धा काय आहे विषम संख्या आहेत, म्हणजे पूर्ण उत्तर सुद्धा विषम संख्या आहे. आता काय करायचं आपण सदतीस मधून हे तीन वजा करायचे. सातातून तीन गेले तीन राहिले, सॉरी सातातून तीन गेले चार राहिले आणि तीनाशी हे तीन, उत्तर किती आले चौतीस. बघा इथे चार ही समसंख्या आहे म्हणून मग चौतीस ही पूर्ण काय झाली समसंख्या, सॉरी चौतीस ही समसंख्या झाली. मग आपल्याला विचारले कोणत्या संख्येतून तीन वजा केले असता उत्तर समसंख्या येईल. मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सदतीस. आता प्रत्येकाची वजाबाकी करत बसायची का? बिलकुल नाही. आपण जे काही नियम घेतले होते की मग असे काही लक्षात ठेवायच्या बाबी घेतल्या होत्या, त्याच्यामध्ये काय सांगितलं होतं, आपल्याला समसंख्या उत्तर पाहिजे. मग समसंख्या उत्तर केव्हा येतं? ज्यावेळेस दोन समसंख्यांची बेरीज असते त्यावेळेस समसंख्या उत्तर असतं. मग बघा इथे समसंख्या समसंख्या समसंख्या, पण तीन मात्र काय आहे विषम संख्या आहेत. मग या तीन जर समसंख्या आहेत आणि ही विषम आहे, मग आपल्याला मिळते समसंख्या आणि विषम संख्या यांची वजाबाकी केली तर उत्तर विषम संख्या येतं, जे की या तिघांचा आलेला आहे. मग आपल्याला एक विषम संख्या आहे, मग दुसरी कोणती संख्या पाहिजे? तर बघा ना विषम संख्या आणि विषम संख्या यांची जर वजाबाकी केली, ही तर ऑलरेडी विषम संख्या आहेत आणि अजून जर एक विषम संख्या केली, विषम संख्या अधिक विषम संख्या, त्याचं उत्तर विषम संख्या येते, वजाबाकीचं पण सेम तेच आहे. दोन विषम संख्यांची वजाबाकी समसंख्या येते. मग ही विषम संख्या आहेत म्हणजे इथलं दिलेलं विषम संख्याच पर्याय येणार आहे. आपण त्या सूत्रांचा वापर केला तरी चालते. बघा इथे मी मगाशी एक सूत्र दिलं होतं, हे बघा दोन समसंख्यांची बेरीज समसंख्या, तसंच दोन समसंख्यांची वजाबाकी पण समसंख्याच येते, दोन विषम संख्यांची बेरीज समसंख्या, म्हणून मग दिलेल्या इथे विषम संख्याच पाहिजे होत्या, वजाबाकी असली तरी काही हरकत नाही. या पद्धतीनं बघा दोन विषम संख्यांची वजाबाकी, एक विषम संख्या पाच घेतली आणि एक आहे ऑलरेडी दिलेली तीन, तर यांची वजाबाकी किती येते दोन, म्हणजे समसंख्या आली. या पद्धतीनं त्या नियमांचा किंवा त्या जे आपल्याला दिले माहिती त्याचा आपण काय करायचं इथे या प्रश्नामध्ये वापर करायचा आहे. पुढचा प्रश्न आहे सर्वात मोठी दोन अंकी विषम संख्या व सर्वात मोठी एक अंकी समसंख्या यातील फरक किती? बघा इथे सर्वात मोठी दोन अंकी विषम संख्या, आता आपल्याला माहिती आहे सर्वात मोठी विषम संख्या दोन अंकी विषम संख्या आहे नव्याण्णव, कारण शंभरपासून तीन अंकी संख्या सुरू होतात, मग नव्याण्णव ही मोठी आहे. आणि बघा इथे मी लिहिलं हे नव्याण्णव, कारण नव्याण्णव बघा इथे नऊ आहे, त्यामुळे ही नव्याण्णव विषमच संख्या आहेत, म्हणून मग सर्वात मोठी दोन अंकी विषम संख्या आहे नव्याण्णव. आणि त्याच्यानंतर सर्वात मोठी एक अंकी समसंख्या, आता एक अंक कुठून कुठपर्यंत असतात तर आपल्याला हे माहीत पाहिजे, एक अंकी संख्या एक पासून नऊ पर्यंत असतात, मग नऊ ही काय आहे मोठी आहे, पण आपल्याला समसंख्या पाहिजे, नऊ ही विषम संख्या. बघा नऊ हा एक अंकी सर्वात मोठी संख्या आहे, पण नऊ हा विषम अंक आहे, आपल्याला सम विचारले, मग नऊच्या अगोदरची संख्या कोणती आठ, मग इथे काय लिहून घेतलं आपण आठ, यांचा फरक विचारले, फरक म्हणजेच काय वजाबाकी, नव्याण्णव वजा आठ करूया, नवातून आठ गेला एक राहिला, नवाशी हे नऊ, मग आपलं उत्तर किती आले एक्क्याण्णव, मग एक्क्याण्णव कुठे आहे पर्याय क्रमांक चार मध्ये.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी विषम संख्या कोणती? आता इथे सुद्धा आपण रूल वापरायचे आहेत, नियम लक्षात ठेवायचे आहेत. समसंख्या अधिक समसंख्या, दोन समसंख्यांची बेरीज उत्तर किती येतं? समसंख्याच येतं. जर इथे आपल्याला नियम लक्षात राहिले नाही तर आपण इथे काय करायचंय, संख्या लिहून घ्यायची. एक समसंख्या सपोज मी इथे घेतली दोन, अधिक समसंख्याच आहेत म्हणजे अधिक दोनच घ्या, दोन आणि दोन चार, मग चार ही समसंख्या आली. मग आपल्याला इथे विषम विचारले, मग हे येईल का? तर नाही येणार आहे. विषम संख्या अधिक विषम संख्या, बघा विषम संख्या घेतली मी इथे तीन आणि दुसरी विषम संख्या घेतली मी सात, मग तीन अधिक सात बरोबर किती? दहा. मग दोन विषम संख्यांची बेरीज किती उत्तर येतं? समसंख्या येतं. मग इथे समसंख्या चाललेल्या आहेत, मग विषम विचारले ना आपल्याला, मग हे पण नाही. आता बघा समसंख्या अधिक शून्य, मग आता इथे मी समसंख्या घेतली दोन आणि अधिक शून्य घेतलं, कारण अधिक शून्य करायचं, मग दोन अधिक शून्य बरोबर किती? दोन. मग दोन समसंख्याच आहेत म्हणून मग इथे पण याचं पण उत्तर समसंख्याच आहे. मग आता राहिला पर्याय चार, मग ते मात्र आपलं उत्तर आहे. कारण बघा एक समसंख्या आणि दुसरी विषम संख्या यांची बेरीज काय येते? विषमसंख्या. कसं ते बघूया. एक समसंख्या घेऊया आठ आणि दुसरी विषमसंख्या घेऊया पाच, यांची बेरीज आठ अधिक पाच, आठ पाच तेरा. मग तेरामध्ये बघा एकक स्थानी तीन आहे, मग तीन ही विषम संख्या आहे, मग तेरा पूर्ण काय झाली? विषम संख्या. म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक चार. जे नियम आहे, ज्या बाबी लक्षात ठेवायच्या आहेत त्या आपण लक्षात ठेवायच्या आहेत, म्हणजे आपल्याला वाचता क्षणी आपलं उत्तर येणार आहे, कॅल्क्युलेशन करायची तिथे गरज नाही. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संख्यांची वजाबाकी समसंख्या येईल? आता इथे सुद्धा नियम लक्षात ठेवला तर अतिउत्तम आहे, कारण आपल्याला माहिती आहे दोन समसंख्यांची वजाबाकी समसंख्या येते, दोन विषम संख्यांची वजाबाकी समसंख्याच येते. मग आपल्याला समच विचारलेत. मग बघा आता या दोन्ही सुद्धा विषम संख्या आहेत, तरी पण आपण ह्यांची बेरीज वजाबाकी करून घेऊया. मग यांचं उत्तर पण काय येणार आहे? समसंख्याच येणार आहे. मग बघा तेहतीस वजा पाच, बघा तेहतीस वजा पाच, आपल्याला माहिती आहे तीनातून पाच जात नाहीत, आपण तीन खोडतो, तीन डोक्यावर घेतो, तीनाचा एक इथे घेतो, इथे राहिले दोन. तेरातून पाच गेले, आपण आता तेरा बोटं घेतो का? नाही, कारण आपण स्कॉलर विद्यार्थी आहोत, हो की नाही. मग तेरा बोटं नाही घ्यायची, आपण काय करायचं या पाच पासून तेरापर्यंत काउंट करायचं. मग पाच, पाचच्या नंतर बोटं घ्यायची आहेत, मी आता इथे रेषा काढून दाखवते, पाचच्या नंतर सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. बघा बरं किती बोटं आलेत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, इथे आले आठ आणि हे दोनाशी दोन, म्हणजे पाच पासून तेरापर्यंत आपण पटपट पटपट बोटं काउंट करू शकतो. मग आपलं इथे उत्तर आले अठ्ठावीस, अठ्ठावीस ही समसंख्या आहेत, म्हणून मग आपल्याला समसंख्याच विचारले, म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एकच, कारण मगाशीच मी सांगितलं दोन विषम संख्यांची वजाबाकी याचं उत्तर समसंख्या येतं. आता बघा एक समसंख्या आहे आणि एक विषम संख्या आहे, मग याचं उत्तर मात्र काय येणार आहे? विषम संख्या येणार आहे. बघा तीसातून पाच वजा केले तर इथे येतात पंचवीस, पंचवीस विषम संख्या आहे, पंचावन्नमधून शून्य वजा केले पंचावन्न येतात, पंचावन्न ही सुद्धा विषम संख्या आहेत. तीसमधून जर आपण सात वजा केले तर बघा दहातून सात गेले, तीन राहिले आणि हे दोन, तेवीस उत्तर येते. मग ही सुद्धा विषम संख्या. आपल्याला समसंख्या पाहिजे होतं म्हणून आपलं समसंख्या कुठलं उत्तर आहे? पर्याय क्रमांक एक, कारण दोन विषम संख्यांची वजाबाकी समसंख्या येते. पुढचा प्रश्न, एक अंकी विषम संख्या किती आहेत? मग बघा एक अंकी विषम संख्या एक आहे, त्याच्यानंतर तीन आहे, पाच, सात आणि हे नऊ. मग किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. एकूण संख्या किती आहेत? पाच. मग पाच कुठे आहेत? पर्याय क्रमांक चारमध्ये. पुढचा प्रश्न बघूया. एक ते पन्नास पर्यंत दोन अंकी विषम संख्या किती आहेत? एक ते पन्नास पर्यंत दोन अंकी विषम संख्या किती आहेत? आता इथे पण बघा आपल्याला माहिती आहे एक ते शंभर पर्यंत पन्नास समसंख्या आहेत, पन्नास विषम संख्या आहेत. मग आता एक ते पन्नास पर्यंत दोन अंकी विचार, मग एक ते पन्नास पर्यंत पंचवीस समसंख्या आणि पंचवीस विषम संख्या. आता आपल्याला विषम संख्या विचारलेत की नाही, मग आपल्याला समसंख्या त्याच्यातून कट करूया. ह्या पंचवीस मधून आपण समसंख्या कट करूया. मग दोन, चार, सहा, आठ, एक आणि सॉरी शून्य एक राहिला आहे की नाही, एक, दोन, तीन, चार, पाच. मग ह्या पंचवीसमधून आपण पाच वजा केले तर उत्तर किती येतं? वीस. मग एक ते पन्नासपर्यंत दोन अंकी एकूण विषम संख्या किती आहेत? वीस आहेत. आपण संख्या काढून सुद्धा बघू शकतो. बघा दोन अंकी म्हणून मग अकरापासून, कारण दहा समसंख्या आहे, अकरा, अकराच्या नंतर बारा सोडायची, तेरा घ्यायची. बघा या संख्या जर आपण मोजल्या तर बरोबर वीस आहेत. मग तुम्ही अशा संख्या काढून उत्तर काढलं तरी चालतंय किंवा असं काढलं तरी उत्तर तेच येणार आहे. म्हणून इथं आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समविषम याच्यावरील स्वाध्याय स्पष्टीकरण असे सोडवून घेतलेला आहे. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.